पुरंदर तालुक्यातील नीरा ग्रामपंचायतीचे बाजारगाळे नादुरुस्त झाल्याने ते दुरुस्त करण्यात यावे या मागणीसाठी नीरा येथील गाळेधारकांनी नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले. मागील पंधरा वर्षांपासून या गाळ्यांचा स्लॅब खराब झाला असून तो वेळोवेळी कोसळतही आहे. अशाही परिस्थितीमध्ये लोक त्या ठिकाणी व्यवसाय करत आहे, त्यामुळे त्यांचे जीवन धोक्यात आले. ग्रामपंचायतीने तातडीने या गाळ्यांच्या स्लॅबची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता चव्हाण यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येते. दोन हजार साली बांधलेले गाळे देखरेखीअभावी खराब झाल्याचा आरोप चव्हाण यांनी केलाय. तर हे गाळे दुरुस्त न केल्यास आत्मदहनाचा इशारा गाळेधारकांनी दिलाय.
एस टी स्टँडच्या बसस्थानकाच्या समोरचे ग्रामपंचायतने स्वतःच्या जागेत गाळेधारकांच्याकडनं डिपॉझिट घेऊन जे गाळे बांधलेले आहेत दोन हजार साली, त्याच्यावर दोन हजार सोळा साली गाळेधारकांच्या एक गोष्ट लक्षात आली की वरचे कॉलमचे स्टील कुणीतरी तोडलेलं आहे, त्याचं विस्कटलेलं आहे, त्या पाण्याच्या पावसाच्या पाण्याचे आउटलेट बंद झालेले आहेत असं निदर्शनात आल्यानंतर त्या गाळेधारकांनी इमारतीला धोका होईल असं गृहीत धरून दोन हजार सोळा सालापासून पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्याकडं दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळं ग्रामपंचायतच्या गाळ्यांचा फिटनेस वर्षानुवर्ष कमी होत आहे, तो दुरुस्त व्हावा आणि संस्थेचं हित आणि गाळेधारकांचं हित या सगळ्या दृष्टिकोनातून हे गाळेधारक आपला निषेध नोंदवायला आणि संस्थेचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी धरणं आंदोलन करत आहे. आणि जुना एक ग्रामस्थ म्हणून मी त्यांना सपोर्ट करत आहे.
मी महेश dattatraychavan. ह्या गाळ्यासंदर्भात आम्ही सोळा वर्ष झालं निवेदन देतोय पंचायतीला, परंतु आमच्याकडं दुर्लक्ष केलं जातंय. तरी आता ह्याची दख दखल जर पंचायतीने नाही घेतली तरी आम्ही मग आत्मदहनाचा इशारा देत आहोत.